मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येते. भाजपच्या गोटातून भाजपचा सर्वात मोठा राजकीय गेम भाजपने केलाय. शिंदे गटाचाही सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, एकनाथ शिंदे भाजपमध्ये जाणार, सर्वात मोठा खळबळजनक दावा, या नेत्यांचा सर्वात मोठा दिलासा. बघूया नेमकं काय येते, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शिंदे गट बाडगे आहेत, नेहमी मोठ्याने बाग देतात. मी जिथे आहे तिथे मोठ्याने बाग देतो, मीच कट्टर आहे हे असं म्हणतात. शिंदे गटाकडून तशीच बतावणी केली जाते असं मोठं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं. एकनाथ शिंदे यांचा गट हा भाजपमध्ये विलीन झालाय, त्यांची विधानं त्याच पद्धतीची केली जात आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपसोबत युती केली होती, त्यांनी पक्ष विलीन केला नव्हता. पण एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी आहेत ते जवळपास भाजपमध्ये विलीन झाले आहेत असा सर्वात मोठा खळबळजनक दावा सध्या केला गेला आहे. जर एकनाथ शिंदेंना भाजपमध्ये ऑफर दिले की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो पण तुम्ही भाजपमध्ये सामील व्हा, तर ते एका मिनिटाचा विचार न करता भाजपमध्ये सामील होतील. पण ते असं म्हणणार नाही की शिवसेना हे नाव मला अमित शहा यांनी दिलंय, त्या नावाला मी जागतो, ते जरी चोरीचं नाव असलं तरी मी माझी शिवसेना टिकवेन असं ते शिंदे म्हणणार नाहीत. ते लागलीच भाजपमध्ये जातील, कारण त्यांना पद महत्वाचं आहे. आधी मुख्यमंत्री पद, नंतर शिवसेना पक्षाचा ते विचार करतील असं विधान संजय राऊतांनी करून एकनाथ शिंदेंना जबरदस्त टोला लावलाय मित्रांनो. आणि तशाच प्रकारची राजनीती सध्या भाजपकडून सुरू झाली आहे. भाजप भाजपच्या मुख्य नेत्यांकडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला डिवचण्याचे प्रत्येक वेळी परि-, प्रत्येक वेळी परिणाम भोगावे लागत आहेत. प्रत्येक वेळी शिंदेगटाचे नेते, मंत्री आणि आमदार टार्गेटवरती असतात. त्यामध्ये पहिलं नाव येते ते म्हणजे स- सरनाईक. प्रताप सरनाईक हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे ठाण्यातील मंत्री आहेत. त्यांच्यावरती घोटाळ्याचा मोठा आरोप करून शिंदे गटाला अडचणीत आणण्यासाठी भाजपच्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. एस टी महामंडळामध्ये झालेला मोठा हजारोंचा घोटाळा हा प्रताप सरनाईक यांच्या काळात झाल्याचा आरोप भाजपचे मोठे नेते असणारे श्री प्रसाद लाड यांनी त्यांच्यावरती मोठा आरोप केला होता. दुसरे आणि महत्वाचे नेते आहेत ते म्हणजे अब्दुल सत्तार यांनी शे-, कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांचे पैसे लाटल्याचा आणि बेकायदेशीर करोड रुपयांची जमीन लाटल्याचा आरोप त्यांच्यावरती दानवे यांनी केला होता. त्यामुळेच त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी झाल्याचं चित्र आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या जवळच्या नेत्यांना बाजूला सारायचं हा भाजपचा पहिलाच प्लॅन होता. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे सध्या चर्चेमध्ये असलेले नाव आहे. वेगवेगळ्या चर्चांनी त्यांच्यावरती मोठमोठे आरोप भाजपच्याच नेत्यांनी केले होते आणि जमीन घोटाळा असेल किंवा मंत्रिपदावरती असेल या सगळ्याच बाबतीमध्ये त्यांनी खूप मोठमोठे घोटाळे केल्याचा आरोप त्यांच्यावरती भाजपच्या नेत्या भाजपच्या नेत्यांनी केल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. यावरूनच मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये तिसरे मंत्री येतात ते म्हणजे तानाजी सावंत. महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत हे सध्या पुण्यामध्ये आहेत. गेल्या आठ महिन्यापासून महाराष्ट्राच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये ते फिरकले नाहीत.
त्यांच्यावरती प्रचंड टीका टिप्पणी होत असताना तानाजी सावंत यांच्यावरती तब्बल सहा हजार कोटींचा घोटाळा आरोप झाला आहे. त्यामुळे ते सध्या चर्चेमध्ये आहे. हे संपूर्ण भाजपने बाहेर काढल्याचं चित्र सध्या वेगवेगळ्या शिंदेगटाच्या नेत्यांनी आरोप केले आहेत. मित्रांनो, यासह संजय राठोड असतील किंवा भरत गोगावले असतील या सारख्या मोठमोठ्या शिंदेजवळच्या नेत्यांवरती मोठमोठे आरोप सध्या भाजपा करायला लागले आहे, जेणेकरून शिंदेगटातील बहुतांश मंत्री आपल्याकडे येतील किंवा शिंदे भाजपमध्ये सामील होतील किंवा शिंदे गट विलीन होईल अशा चर्चा भाजपने सुरू केल्या आहेत. आगामी काळामध्ये नेमकं काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष असेलच. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा सर्वात मोठा पक्ष होण्याच्या दृष्टीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळी सगळीकडे जास्त जागा मिळाव्या यासाठी भाजपने व्यूहरचना आखल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपा शिंदेगटाला शिंदेगटाला संपवेल आणि त्यांचे आमदार आपल्या पक्षात विलीन करून घेईल अशी शक्यता सध्या संजय राऊत यांनी व्यक्त केली आहे. आता कितपत हे खरं होतंय ते बघावं लागेल. मात्र भाजपा संपूर्ण प्रादेशिक पक्षांना गिळंकृत करण्याच्या दृष्टीने पावलं टाकत असल्याचं चित्र शिंदेना देखील माहीत पडलेत. त्यामुळे त्यांच्यापासून जरा सावधच अशी शिंदेच्या मंत्र्याला एकनाथ शिंदे यांनी सूचना दिल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे दोघांचं सख्य कुठपर्यंत राहील हे आता बघावं लागेल. मात्र इकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या उद्धव ठाकरेकडे जाता येत नाही न राज ठाकरेकडे जाता येत नाही अशी अवस्था सध्या आमदारांची झाली. त्यामुळे आगामी काळामध्ये काय होतंय याकडे बघावं लागेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात आमच्याकडे व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.